शेरलॉक होम्स हा सर आर्थर कॅनन डॉयल यांनी रचलेला एक काल्पनिक गुप्तहेर आहे. त्याला गुप्तहेरांचा राजा असे सुद्धा म्हणतात. एकोणविसाव्या आणि विसाव्या शतकातील साहित्यातील प्रसिद्ध पात्रांपैकी तो एक होता. तो लंडनमधील बेकर स्ट्रीटमध्ये राहणारा एक बुद्धिमान, तर्कशुद्ध आणि निरीक्षण शक्तीने परिपूर्ण असलेला गुप्तहेर होता. शेरलॉक होम्सने आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचा आणि वैज्ञानिक पद्धतींचा वापर करून अनेक गुंतागुंतीच्या गुन्ह्यांचा उलगडा केलेला आहे. त्याचा मित्र आणि सहकारी डॉक्टर जॉन वॉटसन हा त्याच्या कथांचा वर्णनकर्ता आहे, ज्याने होम्सच्या कारनाम्यांचे वर्णन करून ठेवलेले आहे. शेरलॉक होम्स आजही साहित्य, चित्रपट, मालिका आणि नाटकांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहेत. त्यांच्या कथा आणि कादंबऱ्या, उदाहरणार्थ A Study in Scarlet, The Hound of the Baskervilles and The Adventure of Sherlock Holmes आजही जगभरात अतिशय लोकप्रिय आहेत. तर मित्रांनो, आजपासून आपण शेरलॉक होम्स यांच्या रहस्यकथांचं सदर चालू करणार आहोत. मग अशा या गुप्तहेराच्या राजाच्या रहस्यकथा ऐकण्यासाठी आणि एक थरारक प्रवासात सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.